माथेरानमध्ये पर्यटकांची अलोट गर्दी, ई रिक्षा, मिनी ट्रेन,घोडेस्वारीला पसंती. पावसाने दडी मारल्याने पर्यटकांचा हिरमोड. सलग चार ते पाच दिवस लागून असलेल्या सुट्ट्यांमुळे माथेरान पर्यटकांनी गजबजले असून मिनी ट्रेन, हातरिक्षा, घोडेस्वारी आणि ई रिक्षाने प्रवास करताना पर्यटक आनंद घेताना दिसत होते. पावसाची मजा घेण्यासाठी आलेल्या अनेक पर्यटकांना पावसाने दडी मारल्याने निराश व्हावे लागले. पावसामध्ये भिजण्याचा आनंद घेण्यासाठी आलेल्या पर्यटकांना घाट रस्त्यामध्ये असलेले धबधबे आणि शार्लेट लेक येथील धबधब्याचा आसरा घ्यावा लागला. जून महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्यापासून माथेरानमध्ये सलग पर्यटक येण्याच्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. काही वर्षांपूर्वी शाळांना सुट्टी पडल्यानंतर एप्रिल मे हा मुख्य पर्यटन हंगाम म्हणून गणला जात होता. परंतु मागील काही वर्षांमध्ये पावसाळी पर्यटन बहरू लागल्यानंतर माथेरानमध्येही त्याचा प्रत्यय येऊ लागला आहे. यावर्षी माथेरानमध्ये पावसाळ्यात पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली असून येथील व्यावसायिकांना हा हंगाम नवसंजीवनी देणारा ठरला आहे. ई रिक्षांच्या प्रभावामुळे दिवसेंदिवस पर्यटक वाढत आहेत. हा वाहतुकीचा पर्याय माथेरानच्या पर्यटनाला नवसंजीवनी देणारा ठरला आहे. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.